सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गेल्या अनेक दिवसापासून रोज पावसाची रिपरिप सुरूच आहे. त्यामुळे रस्त्यावर सखल भागात चिखल साचत असल्यानं दुचाकी घसरून अपघाताचं प्रमाण देखील वाढलंय. नाशिक शहरातून जाणाऱ्या Mumbai आग्रा महामार्गावरील उड्डाणपुलाखाली दरवर्षीच रस्त्यावर चिखलामुळे घसरगुंडी तयार होते. अनेकदा या भागात दुचाकी चालक घसरून पडतात, छोटे मोठे अपघात होत राहतात. दरवर्षीच पाऊस सुरू झाला की या रस्त्याची दुरावस्था ही ठरलेली असते. पुलाखालील सखल भागात पाणी साचत असल्यानं हा रस्ता पूर्णपणे चिखलमय होतो. पावसाळ्याच्या दिवसात रोज या चिखलावरून अनेक दुचाकी चालक पडून छोट्या मोठ्या अपघाताच्या घटना घडत असतात. तरी देखील आतापर्यंत याबाबत कुठलीही सक्षम उपाययोजना करण्यात आलेली नाही. रस्त्यावर चिखल साचू नये, रस्ते निसरडे होऊ नये याकरता कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी वाहन चालक करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.